नमस्कार मंडळी, Gavakadchyavata या माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून CA जयश्री कर्वे मॅडम आज आपणास भेटायला आलेले आहे. तर आपण त्यांच्याशी माझी शाळा माझी आठवणी या विषयात त्यांच्या काही शाळेच्या ज्या आठवणी आहेत त्या आपण उकलण्याचा प्रयत्न करूया. जयश्री कर्वे मॅडम अस्का अँड कंपनीच्या चार्टर्ड अकाउंटंट्स या 12 पार्टनर्स असणाऱ्या फर्ममध्ये सिनियर पार्टनर आहेत. गेली 3 वर्ष सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या नॅशनल लेवलचे ऑडिटर म्हणून काम पाहिलं आहे त्यांनी. Pendharkar college, Morrell college, SIA college आणि ITM या मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटमध्ये प्रोफेसर म्हणून कार्यरत होत्या. 2015मध्ये समविचारी महिलांनी एकत्र येऊन 8 महिला संस्थांची मिळून डोंबिवली महिला महासंघ ही संघटना स्थापन केली. महासंघातर्फे शाळा, कॉलेज, संस्था आणि कंपन्यामध्ये पॉसो 2012 आणि पॉश 2013 या स्त्रियाविषयक कायद्याचे सेशन घेतात. महाराष्ट्र सरकारच्या एकात्मिक बाल विकास सेवाच्या कल्याण विभागाच्या पॉश कमिटीवर नेमणूक त्यांची झालेली आहे. तर त्यांच्या ज्या काही शाळेच्या आठवणी असतील त्या आपण ऐकण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार. नमस्कार मंडळी. भरत मुळावडे यांच्या Gavakadchyavata या यूट्यूब चॅनलचं त्यांचं जे एक सदर आहे आणि त्यांचा चांगला उद्देश आहे त्याच्यामागे, Gavakadchyavata माझी शाळा, हे जे त्यांनी this initiative that he has taken हे खरंच कौतुकास्पद आहे. त्यांचा यामागील जो उद्देश आहे की आताची जी नवीन पिढी आहे, तरुण पिढी आहे, लहान पिढी आहे, तर त्यांना जे आता एका स्तरावर येऊन पोचलेत, ज्यांचं नावारूपाला आले, अशा मंडळींनी मागे जाऊन त्यांनी शाळेपासूनचा इथला जो प्रवास आहे तो त्यांनी कसा केला, त्याच्यात त्यांना कोणत्या प्रकारचे परिश्रम करावे लागले, कोणता खडतर प्रवास त्यांचा झाला, हे सगळ्या लहान मुलांना पर्यंत पोचावं असं त्यांची इच्छा जी आहे ती खरंच खूपच चांगली आहे. नमस्कार मंडळी, मी चार्टर्ड अकाउंटंट जयश्री कर्वे. आमच्या आईची अशी खूप जोरदार जबरदस्त इच्छा होती की तिच्या मुलांना सगळ्यात बेस्ट शाळेत प्रवेश मिळाला पाहिजे, सगळ्यात बेस्ट सुविधा असलेल्या सर्व प्रकारच्या शैक्षणिक ज्या सुविधा आहेत त्या मिळालेल्या पाहिजेत. सुलोचना देवी सिंगानिया स्कूलमध्ये ही शाळा जी होती ती तेव्हाच्या इतर शाळांच्या मानाने प्रचंड मोठी भव्य दिव्य अशी बिल्डिंग असलेली, सर्व प्रकारच्या शैक्षणिक सुविधा, स्पोर्ट्सच्या सुविधा आणि अतिउत्तम असे शिक्षक असलेली अशी ती शाळा होती.
जेव्हा माझ्या आईने या शाळेत घातलं तेव्हा तिला बऱ्यापैकी विरोध झाला की कशाला मुलींवर तू एवढा खर्च करतेस, काय गरज आहे, असं झालं. पण तरी पण ती ठामपणे उभी राहिली आणि तिने आम्हाला ह्या शाळांमध्ये घातलं. आम्ही जेव्हा या शाळेत गेलो सुलोचना देवी सिंघानिया स्कूलमध्ये, ते आम्ही राहत होतो चरईमध्ये. चरई आणखी जी शाळा आहे आमची त्यामध्ये भरपूर सारं अंतर होतं. तेव्हा आम्ही जरी चरईत राहत होतो तर तिथे पोचवण्यासाठी आमचे एक काका होता, एक मामा होता, ते स्वतः आम्हाला सायकलवरनं सोडायचे. म्हणजे वर्षभर जवळजवळ आम्ही सायकलवर बसायचो, मी, माझी बहीण, आणि आम्हाला ते सायकलवरनं त्या शाळेपर्यंत पोचवायचे. नंतरचं एक वर्ष आम्ही वर्तकनगरला आमच्या मामाकडे राहिलो. तिथे माझी आजी माझ्याबरोबर राहिली आणि आम्ही तिथून म्हणजे वर्तकनगर टू आमची शाळा आम्ही चालत यायचो. असा आमचा हा शाळेकडचा प्रवास आमचा सुरू झाला. आमची शाळा म्हणजे एक प्रचंड भव्य दिव्य अशी मोठी इमारत होती, मोठी बिल्डिंग होती आणि आजूबाजूला प्लेग्राऊंड तर प्रचंड मोठं, म्हणजे तिथे आम्हाला फुटबॉल, क्रिकेट, बेसबॉल असे विविध प्रकारचे खेळ भरपूर असायचे. बेसबॉल हा माझा आवडता खेळ. आमच्या जो हॉल होता तो हॉल म्हणजे 20-30 फूट उंचीचा हॉल होता आणि मागचा अजून मला आठवतं आमचं सुंदर स्टेज होतं. त्या स्टेजच्या मागे एक कोलाज केलेलं असं छानसं वॉल हँगिंग होतं, तेही प्रचंड छान होतं, सुंदर होतं. आमची सुरुवात, शाळेची जी सुरुवात होती, सकाळ होती, ती आम्ही एकत्र तिथे यायचो आणि आमच्या असेंब्ली हॉलमध्ये आम्ही प्रार्थना म्हणायचो, एकत्रित प्रार्थना असायची ती म्हणून दाखवते. साहस धीरज के हम साथी, धर्म कर्म भी साथ हमारा, मेहनत है कानून हमारा, एक रहेंगे मिलकर सारे, अशी ती प्रार्थना होती. जे आमचे स्पोर्ट्सचं ग्राउंड होतं तिथे आमचा मार्चपास्ट असायचा, म्हणजे आम्ही 4 हाऊस असायचे आमचे आणि त्यांचे वेगवेगळ्या रंग दिलेले होते, म्हणजे विंध्य, हिमाचल, यमुना, गंगा. विंध्य हाऊस जो होता त्यांचा ऑरेंज कलर म्हणजे नारंगी कलरचा स्पोर्ट्स वेअर असायचा आमचा. विंध्य हिमाचल पूर्णपणे शुभ्र, हिमालयासारखा शुभ्र कलर आमचा होता स्पोर्ट्सचा. यमुना ग्रीन कलरचा होता जो माझा हाऊस होता, आणि गंगा म्हणजे निळा, असं वेगवेगळ्या कलरचे आमचे स्पोर्ट्स वेअर असायचे. मार्चपास करताना वेगवेगळ्या हाऊसप्रमाणे आम्ही असं जायचो. स्पोर्ट्समध्ये माझी बहीण जी होती विजयश्री म्हणून, तिला भरपूर सारे प्राइजेस मिळालेले आहेत, अवॉर्ड्स मिळालेले आहेत आणि ती स्पोर्ट्समध्ये खरंच चांगली होती. आणि मला स्पोर्ट्समध्ये फारशी गती नव्हती, माझी हुशारी अभ्यासामध्ये होती, चित्रकलेमध्ये होती. एक छोटीशी गंमत सांगते. स्पोर्ट्स होते आणि हाय जम्प हा त्याच्यातील एक कॉम्पिटिशन होती. समवदा तर माझा जो ग्रुप होता त्याच्यामध्ये फक्त 3च जण होती, 1, 2, 3, 3च विद्यार्थी होते जे माझ्या ग्रुपमध्ये होते.
आमची मिस मथायस म्हणून होत्या, त्या मला म्हणाल्या, जयश्री, फक्त एकदा हा जो रॉड लावला आहे 3 फुटाचा, त्याच्याबरोबर तू उडी मार, तू फक्त एकदाच उडी मार, हाय जम्प घे, तुला तिसरं बक्षीस तरी तुला गॅरंटीड मिळणार. पण मला ना तेवढंही जमलं नाही. म्हणजे मी धावत यायचे, पण आता रॉड आला ना की तिथेच थांबायचे, मला ती उडी मारायची हिंमतच नाही व्हायची. So that was the first and the last attempt of any sports event. आणि म्हणजे शिक्षणामध्ये, अभ्यासामध्ये मला भरपूर सारे क्वालिफिकेशन्स, सर्टिफिकेशन्स, अवॉर्ड सगळं मिळालं, पण स्पोर्ट्समध्ये मला अजूनही एकही मेडल मिळालेले नाही. आमचे प्रिन्सिपल होते SRN राव, प्रचंड हुशार पण त्याचबरोबर शिस्तप्रिय. जो त्यांचा कमांड होता शाळेवर, शिक्षकांवर, शाळेवर, आमच्या सर्वांवर, तो खरंच म्हणजे आतापर्यंत मी कुठेही पाहिलेला नाही. He created the school, he created us. We are what we are today only because of him and all our teachers. आमचे सगळेच टीचर प्रचंड डेडिकेटेड होते. म्हणजे आमचे राव सर असतील, आमच्या जानी सरांनी जे आम्हाला मॅथ्स शिकवलं ते अजून आम्हाला आठवतं आणि अजूनही आमचं मॅथ्समध्ये चूक होऊ शकत नाही. मिस मथायस ज्या होत्या आमच्या, another very should say beautiful and dedicated lady. कविता इंग्लिश कविता कशी वाचायची, त्यामध्ये भाव कसे घालायचे, आणि she used to say, don't just read the poem, you understand what the poet wants to say and accordingly you express yourself, put your feelings in that. So कविता सादर कसं करायची ती त्यांच्याकडनं शिकली. नंतर आमच्या केमिस्ट्रीच्या जयरामन मॅडम होत्या, बायोलॉजीच्या मॅथ्यूज मॅडम होत्या. जयरामन मॅडमचं नाव निघालं इथे, एक मला त्यांची छोटीशी मस्त मजेशीर आठवण आठवते. एकदा मी माझं जे हे असतं ना आपलं मार्कशीट, ती समवता त्यांच्या हातात आली. She called me up and she said, Jayashree, you scoring very good marks in all subjects, then why about what's about chemistry? मी त्यांना म्हटलं, sorry madam, I don't like that subject so much. So त्या विषयामध्ये मला कम्पॅरेटिव्हली कमी मार्क असायचे, पण बाकीच्या सगळ्या विषयांमध्ये मी पहिल्या 4-5 मध्ये नक्कीच असायचे. ह्या सगळ्या विषयांबरोबरच मला एक सांगायचं आहे आठवणीने, म्हणजे आमच्या Kazi madam, she was a librarian. आणखी लायब्ररीमध्ये वेगवेगळे जे आमचे शेल्फ्स होते, वेगवेगळे कंपार्टमेंट्स होते पुस्तकांचे, त्या आवर्जून त्यांना आम्हाला सांगायचे की visit all this, and she used to introduce all the books to us. वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकांची माहिती द्यायची आणि त्याच्याप्रमाणे आम्हाला वाचनाला उद्युक्त करायचं. हे त्यांनी फारच छान केलं. त्याच्यामुळे पुस्तकांशी आमची चांगली दोस्ती झाली. वे बॅक इन 1977ला मी SSC pass out झाले. तर तेव्हा आमचा जो वर्ग होता, एक तर तेव्हा फी पण प्रचंड जास्त, म्हणजे कम्पॅरेटिव्हली तेव्हाही जास्त होती, आताही आहेच. आणि ती त्याच्यामुळे का असेना किंवा नवीन शाळा असल्यामुळे का असेना, आमची जी बॅच होती ती फक्त 30-32 मुलांची असायची. सो आम्हाला प्रत्येक मुलाचं अजूनही नाव आठवतं. अंजली म्हटलं की अंजली आंबेकर, आरती म्हटलं की आरती गुप्ते, सुचित्रा म्हटलं की सुचित्रा वागळे, असे प्रत्येकाची आम्हाला नावं खूपच छान आठवते. प्रत्येक 30च्या 30 जे मित्रमैत्रीण माझ्या होत्या शाळेतील, सगळ्यांची नावं आम्हाला अजूनही पाठ आहेत. अजूनही आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि तो चांगला, what should I say, fully functioning असा चांगला चाललेला आहे.
आताच आम्ही चार मैत्रिणी होत्या, आमचा एक मैत्रिणीचा ग्रुप होता. अंजली आंबेकर होती, आरती गुप्ते, सुचित्रा बागळे आणि मी. सुचित्रा आणि आरती या स्पोर्ट्समध्ये अत्यंत छान, त्यांना पण चांगले अवॉर्ड्स मिळाले. अंजली थोडीफार स्पोर्ट्समध्ये होती पण अभ्यासात अव्वल होती, ती नंतर डॉक्टर सुद्धा झाली. अंजलीची एक आठवण मला सांगायची, ती आता आमच्यात नाही आहे. जेव्हा दहावीची परीक्षा होती तेव्हा आम्ही I think new English स्कूलमध्ये आमची परीक्षा होती. तिथे आम्ही एक परीक्षा झाली, आतासारखे दोन परीक्षांच्या मध्ये असा गॅप नसायची. एक परीक्षा झाली, एक तासाचा गॅप, लगेच दुसरा पेपर असायचा. त्याच्यामुळे एकाच दिवशी दोन दोन पेपर आम्हाला त्याची तयारी करून आम्हाला यायचो. मी आधीपासूनच परीक्षा म्हटलं की प्रचंड टेन्शन, अभ्यास चांगला पण टेन्शन मला यायचंच. तर मी त्या मधल्या सुट्टीसाठी अजिबात डबा बिबा आणायचं नाही, कारण वाटायचं की अभ्यास केलेला बरा. So I never used to bring a tiffin, so I didn't bring it. पहिल्या दिवशी जेव्हा तिला हे कळलं की बाबा हिने टिफिनच आणलं नाही, तिने मला जबरदस्तीने तिचा डबा शेअर केला आणि मला जबरदस्तीने खायला लावलं. अशी माझी लाडकी मैत्रीण. आणि दुसऱ्या दिवसापासून ती दोन दोन डबे आणायची. अजून मला त्याच्यातील अळूवडी आठवते. आणि ते दोन डबे एक तिच्यासाठी असायचं, एक माझ्यासाठी असायचा. अशी ही माझी मैत्रीण ही. आणि हा जो आमचा छोटा ग्रुप होता तो अजूनही आहे. अंजली आता नाहीये पण आमचा ग्रुप अजून आम्ही आहोत, भेटतो एकमेकींना. अनेक चित्रकला स्पर्धांमध्ये मी भाग घ्यायचे. तेव्हा आमची एक आवडती चित्रकला स्पर्धा होती, बांगिया चित्रकला स्पर्धा म्हणून असायची. दरवर्षी ती असायची आणि त्याच्यामध्ये दरवर्षी मला चांगले प्राइजेस मिळायचे. या सर्व जे सर मी तुम्हाला सांगितले, जानी सर फॉर मॅथ्स, इंग्लिशच्या आमच्या मिस मथायस वगैरे, पण त्या सर्वातील आमचे जे लाडके सर, माझे लाडके सर होते ते होते सुतावणे सर. आणि त्यांची मी पण लाडकी होते. ते मला ना असं काय म्हणायचं, खास वागणूक द्यायचे. ते थोडीफार चूक होते पण ते द्यायचे, मी लाडकीच होते त्यांचे. गमतीचा भाग, गमत अशी असायची की सपोज वर्गात आम्ही बसलोय आणि आमच्यातील काही मुलांनी चित्रकलेचा तो बॉक्स, कलर बॉक्स आणला नाही किंवा वहीच पुस्तक आणलं नाही, ते चित्रकलेचं ड्रॉइंग बुक आणलं नाही, तर त्यांना वर्गाच्या बाहेर उभं करायचे शिक्षा म्हणून. पण जयश्री म्हणजे मी आणलं नाही तर ते मला म्हणायचे ठीक आहे बस तू, काय हरकत नाही. अशी ती एक गंमत होती. अजून एक मला आठवतं त्याच्यामधलं. आणि त्या स्पर्धेमध्ये एक गंमत झाली होती. माझा त्या स्पर्धेमध्ये, एका स्पर्धेमध्ये मला बक्षीस नाही मिळालं आणि माझा एक मित्र होता दिबेंदू गांगुली म्हणून, तर त्याच्या चित्रकलेला पण त्याचं जे ड्रॉइंग होतं त्यालाच मिळालं. आणि मला वाटलं माझं तर चित्र नक्कीच त्याच्यापेक्षा चांगलं होतं. तर मी सरांना विचारलं, सरळ जाऊन विचारलं की सर अरे what is this, means माझं चित्र is was very good, why not? तर ते म्हणाले जयश्री त्याची कल्पनाशक्ती बघ, त्याने एरियल व्ह्यू घेतला आहे, आम्हाला चित्र स्पर्धेमध्ये विषय दिला होता ट्रॅफिक. तर ट्रॅफिकसाठी मी गाड्या, ट्रॅफिक जॅम असं चित्र काढलं होतं. पण त्याने काय काढलं होतं, एक म्हणजे स्क्वेअर जो असतो चौक आपला, त्याचा एरियल व्ह्यू म्हणजे सगळीकडनं गाड्या वरनं कशा दिसतील, ट्रॅफिक जॅम वरनं कसा दिसेल, हे त्याने दाखवून दिलं होतं. आणि त्याच्या कल्पनाशक्तीसाठी खास त्याला बक्षीस देण्यात आलं होतं. हे आमच्या सुतावणे सरांनी पॉईंट आउट केलं की चित्रकलेमध्ये फक्त तुम्ही कसं चित्र काढता फक्त त्याला इम्पॉर्टन्स नसून how your mind works, what is your imagination, त्याला पण मार्क असायचे, त्याने ते पण चांगलं होतं. चित्रकलेचं अजून एक गोष्ट सांगते, आम्हाला स्टील लाईफ ड्रॉइंग असायचं. स्टील लाईफ म्हणजे काय, असा वर्ग असायचा आणि एक वर्गाच्या सेंटरमध्ये असे डबे, मडकी, कपडे, फ्लावर पॉट्स असे ठेवलेलं असायचं आणि you are expected to draw. असं आम्ही पेन्सिलने माप घ्यायचो आणि ते चित्र काढायचो. फक्त मला वॉटर पेंटनी ते चित्र काढायला परवानगी होती आणि बाकी सगळ्या वर्गाला ते सांगायचं ऑइल पेंट वापरायचा. तर म्हटलं व्हाय सर, तर ते म्हणाले जयश्री फक्त तुझी चित्रकला जी आहे त्याच्यामध्ये तुझी खाडाखोड नसते, पेन्सिल तुझं पेंट असते, त्याच्यामध्ये तू डायरेक्टली वॉटर कलर केलं तर तुझी खाडाखोड दिसत नाही. सो फक्त तू वॉटर कलर वापरायचे आणि बाकीच्यांनी मात्र ऑइल पेंट वापरायचं. असे ते माझे लाडके सर. हे सरही आता नाही आहेत, पण what should I से, त्यांना विनम्र आदरांजली या आपल्या जो आता इंटरव्ह्यू चालू आहे त्याद्वारे मी त्यांना विनम्र आदरांजली वाहते. तर हे जे सुतावणे सर आमचे होते, तर जसे आता आमचे मुळावड्यांनी मला चांगलं हे दिलं, क्यू दिला की त्यांनी काही आठवणी सांगितल्या. तर माझ्या सरांनी जे मला चित्रकला शिकवली ती अजून कंटिन्यूड आहे. आता मी चार्टर्ड अकाउंटंट झाली आहे, पण आता अजूनही मी माझे जे बाहेर माझी बाग आहे त्याचे जे कठडे आहेत माझे, त्या कठड्यांवर माझं वारली पेंटिंग अजूनही चालू आहे. पेंटिंगवरनं अजून एक सांगते तुम्हाला मी, मला खरं सांगायचं ना, अजून अनेक तुम्हाला ना आताच्या काळात हे ॲप्टिट्यूड टेस्ट, तुला काय आवडतं, मला काय आवडतं, तुला कुठल्या कोर्सला जायचं आहे असे तुमचे आईबाबा विचारतो. आम्हाला एवढं नव्हतं स्वातंत्र्य खरं सांगायचं तर. आमच्याकडे ना फक्त 3 लाईन्स असायच्या. SSC झालं की if you get very good marks you go to science, somewhere in between and मध्यम वर्ग you go to commerce, आणि not so great go to arts, असा प्रकार असायचा. तर माझा खरा कल आणि माझी इच्छा अजूनही डोक्यात आहे माझ्या, मला जे जे स्कूल ऑफ आर्ट्सला जायचं होतं. पण माझे बाबा होते ते त्यांचं इन्कम टॅक्सचं काम ज्या चार्टर्ड अकाउंटंटकडे द्यायचे त्यांच्याबद्दल त्यांना खूप आदर होता. तर तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं, मला बबली म्हणायचे, बबली तुला व्हायचं असेल ना तर you have to become a chartered accountant. So मी माझ्या बाबांचं ऐकलं, त्यांची इच्छा काय what should I say, sir आखों पर. आणि मी चार्टर्ड अकाउंटंट झाले. म्हणजे मी झाले, I was हुशार, अभ्यास चांगलीच होते, पण मी झाले. बट परत सांगते, माझा कल, माझी आवड, जर मला कोणी विचारलं असतं आणि स्वातंत्र्य दिलं असतं जसं आता मिळतंय तुम्हा सगळ्या मंडळींना, तर मी जे जे स्कूल ऑफ आर्ट्सला गेले असते आणि I would have been a commercial artist. ठीक आहे, पण CA झाले, तिथे पण चांगलं काम करते असं मला वाटतंय, सो नो प्रॉब्लेम. आता गेल्या वर्षीच आमचं ॲलमनाय असोसिएशन फॉर्म झालं आहे. म्हणजे आमच्या शाळेचे जे माजी विद्यार्थी होते ते एकत्र आले, हजारो विद्यार्थी आहेत, एकत्र आलो आम्ही आणि आमचं ॲलमनाय असोसिएशन सेक्शन 8 खाली एक कंपनी स्थापन झाली आहे, ज्याच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्समध्ये पण मी कार्यरत आहे. आता हे सगळं माझा शैक्षणिक प्रवास, माझा अभ्यास, माझं बाकीची सगळी चित्रकला, अभ्यास, त्याचं माहिती दिली. आता तिथून मी स्वतः करिअरच्या दृष्टिकोनातून समजा विचार केला तर I am a chartered accountant. आमची मोठी फर्म आहे, पण हे झालं माझं प्रोफेशनल. पण माझं पॅशन जर म्हणाल तर माझं पॅशन आहे शिकवणं. सो पेंढारकर कॉलेजमध्ये मी 17 वर्ष शिकवले आणि ते मला आवडलं. म्हणजे पैसा जरी माझा प्रोफेशनमध्ये असला, पण माझी जी आवड होती, मी माझ्या ना काही मुलांना घेऊन बसायचे जे फार अभ्यासात हुशार नव्हते, पण त्यांना मी घेऊन बसून त्यांना शिकवलं, त्यांना अभ्यास शिकवला, ते पास झाले आणि आता काही त्याच्यातील परदेशी जाऊन चांगले म्हणजे स्थिर झाले त्यांच्या करिअरमध्ये. थोडा आता उत्तरार्धाकडे वळताना माझ्या असं लक्षात आलं की आपल्याला समाजाचं पण काही देणं लागतो. सो समाजाची जी आपली बांधिलकी आहे, त्यांनी आपल्याला भरपूर काही दिलं तर आपण काहीतरी त्यांना द्यायला पाहिजे. म्हणून या आता आम्ही डोंबिवली महिला महासंघ स्थापन केलाय. 8 महिला संस्था एकत्र आलो महिलांसाठी काम करणाऱ्या, आणखी ही संघटना आम्ही स्थापन केली डोंबिवली महिला महासंघ. त्यामधनं आम्ही सरकारचे भरपूर चांगले कायदे असतात, त्या कायद्यांची माहिती आम्ही शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये, संस्थांमध्ये देतो. जसा पॉश कायदा आहे, हे कामाच्या स्थळी, कामाच्या ठिकाणी ज्या महिलांना कधी त्रास होतो, लैंगिक शोषण होतं, हॅरासमेंट होते, त्यांच्यासाठी जो कायदा आहे त्याची माहिती म्हणजे त्या स्त्रियांना देतो. पॉक्सो कायदा जो आहे 2012चा, तो जे 18 वर्षाखालील मुलांना, मुलींना आणि तृतीय पंथीयांना सुद्धा त्रास होतो लैंगिक शोषण, त्याच्याबद्दलची माहिती, त्यांचे अधिकार, त्यांनी काय करावं, कुठे जावं, त्याची सर्व माहिती आम्ही शाळांमध्ये जाऊन देतो. त्याचबरोबर स्त्रियांविषयक जे कायदे आहेत, महिलांसंबंधित कायदे आहेत, त्याची माहिती पण देतो. कारण कायदे सरकारने खूपच चांगले केलेले आहेत, त्याची माहिती आपल्याला नसते आणि त्याचा वापर, implementation is not there. So त्यासाठी आम्ही काम करतो. आता आम्ही ठाणे जिल्हा महिला बाल विभागच्या बरोबरीने काम करतो, राज्य महिला आयोग बरोबर आमचे चांगले कॉन्टॅक्ट्स आहेत आणि ICDS जे एकात्मिक बाल विकास सर्व्हिसेस आहेत सरकारचे, महाराष्ट्र सरकारचे, त्याचा जो कल्याण विभाग आहे, त्यांची जी पॉश कमिटी आहे त्या पॉश कमिटीवर पण माझी नेमणूक झाली आहे. तो मंडळी, मुलांनो, आता जेव्हा तुम्ही शिक्षण घेता, नंतर त्या शिक्षणातून तुम्ही करिअर घडवता, हे सगळं करताना लक्षात ठेवायचा की कुठलं तरी थोडंसं तरी असं सामाजिक काम करायचं जिथून तुम्ही पैशाची अपेक्षा नाही ठेवायची, फक्त मनाच्या समाधानासाठी काम करायचं आहे. कारण आपण समाजात राहतो आणि आपण समाजाकडनं भरपूर घेत असतो.
आपणही काहीतरी देणं लागतो, आपण परत काहीतरी समाजाला द्यायचं हे लक्षात ठेवायचं. सो कुठेतरी तुम्हाला जसं जमेल, जेवढं जमेल तेवढं तुम्ही समाजाकडे त्यांचं आपलं जे सामाजिक बांधिलकी लक्षात ठेवून समाजाचं देणं आपल्याला परत द्यायचं. तुम्हाला जो जो कुठला विभाग, स्तर, क्षेत्र जे आवडेल तिथे तुम्ही जा, पण कधीही समाजाचं आपण ऋणी आहोत हे लक्षात ठेवायचं आणि काहीतरी समाजासाठी चांगलं करायचं, चांगलं देण्याचा प्रयत्न करायचा. जसं शाळेने आपल्याला घडवलं तसं आपण समाजाला घडवायला नक्कीच मदत करायची. मंडळी, भरत मुळावडे यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनल जो आहे त्याच्या मार्फत जे त्यांनी हा चांगला उपक्रम चालू केलेला आहे Gavakadchyavata, त्यामधील माझी शाळा माझी आठवण हा जो त्यांचा उपक्रम आहे तो खरंच चांगला आहे. तो या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि त्याची माहिती ह्याच्यामध्ये जे सदरात वेगवेगळ्या व्यक्तींची जी मुलाखती येतात त्या तुम्हीही नक्की बघा आणि तुमचा मित्रपरिवारांना सांगा. त्याचबरोबर सगळ्यात इम्पॉर्टंट, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहान मुलं आहेत, शिकतायत, शिक्षण घेतायत, त्यांच्यापर्यंत सुद्धा हे व्हिडिओ नक्की पोचवा. धन्यवाद.